त्याला सुख आहे आम्हाला कुत्र्याची गती आहे, कुत्र्याची. आम्ही कास्तकाराची.
मोदीची हिटलरशाही नाही जमत आपल्याला.
पंधराशे नाही पाहिजे काहीच नाही पाहिजे फक्त महागाई कमी करा म्हणा.
अहो सर बटेंगे ना कटेंगे अहो तुम्ही सिलेंडरचा रेट काटा तुम्ही महाग ब- ब- ते
काय म्हणलं सर?
गादीसाठी त्या भांडते नाही कारण कास्तकारांना नाही लक्ष नाही
हा भांडते पैसा मोबाईलचा रिचार्ज किती वाढवला त्याने एका घरी पाच मोबाईल असेल तर किती चालला पैसा
लाडकी बहिणीचे पंधराशे
लाडक्या बहिणीचं आम्हाला काही करायचं नाही भाव कमी करा महागाईच्या दृष्टीनं आणि कास्तकाराला भाव द्या
महागाई तीन वर्षाला तीन वर्षापासून आलो आम्ही मागे आहोत तीन वर्षापासून
वस्तू आपण आधी नाही बघितल्या तर सर्व काही बघायला मिळून राहिलं ना.
ऐदी करून टाकलं कामाला जात नाही मजूर
हा त्याच्या पलीकडे गेलो मी त्याच्या पाठीमागं पण एक शब्द बोलला नाही का हो?
करतो अशोक विखे साहेब की
त्यांनी दहा वर्षात उईकेनं का केलं?
हॅलो फ्रेंड्स नमस्कार मी संकेत कदम म्हणजेच तुमचा एस के आणि तुम्ही बघत आहे तुमच्या हक्कात चॅनल Marathi Vlog. हो मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सरकार आली mahayuti ची आणि तुम्हाला सरकारपदी बद- बसल्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन. पण तरीसुद्धा सर्वसामान्य गरिबांच्या जनतेच्या काय आहेत मागण्या सरकारकडनं काय आहेत अपेक्षा त्या आपण जाऊया जनता दरबारामध्ये बघूया की नेमकं काय आहेत अपेक्षा. आणि हो मित्रांनो त्या अपेक्षा बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लाईक करा. तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला या मागण्या सरकार म, लोकांच्या मागण्या जर पडत असेल तर जा सरकारपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो शेवटी एवढंच म्हणेल मराठी माणसाच्या हक्काचं चॅनल Marathi Vlog नक्की Subscribe करा. चला मग जनतेकडे.
ते आम्ही का समजा आम्ही ते बयाडीच माणसं आहोत आम्ही.
तरी काय करायला पाहिजे शेतकऱ्यासाठी किंवा नागरिकांसाठी सरकारनं का जे आहे ते बरं आहे
कसं बरं राहील आम्हाला शेतकऱ्याकडूनच पाहिजे होतं पण आमच्या का याच्यासारी थोडी आहे काही
काहून? लाडकी बहीण योजना भेटणं बनते ना हा?
आम्हाला भेटलं
लाडकी बहीण योजने ते भेटलं असेल तसं नाही म्हणत मी पण आम्हाला नाही भेटलं ना आम्ही काही उचललं नाही लाभार्थी पण आम्हाला महत्व म्हणजे कसं आहे का आपल्या शेतकऱ्याला भाव भेटला तरी भरपूर आहे.
आता ते काय बहिणी आले आता बहिणी जोडल्या त्यानं आमच्यावर लक्षच नाही शेतीवाडीचं कोण्या काय तर मग कसं करायचं
पैसे भेटून राहिले म्हणते ना
कुठं भेटून राहिले सहा सात हजार रुपये कापसाले बहिणी जोडल्यानं तो पंधराशे ठिकाणी बहिणी जोडल्यानं त्या पंधराशे ठिकाणी तीन हजार द्यायला देऊन राहिले
पण कुठं कोण्या ह्याच्यात पैसे भेटले?
नऊ नऊ हजार गेले आता सात सात हजार
मग ना आम्हाला काय कष्ट करायला
ते तरी का आपलं कर्ज होय का
कर्ज नाही पण कापसाचा भाव तरी वाढून द्यायला पाहिजे ना
माय काय म्हटलं आजी
आम्हाला
नोकऱ्या पोराले नोकऱ्या शिक्षण मोफत असं पाहिजे का नाही पैसे दिले म्हणजे झालं काय चला चला.
तीस रुपये हा, सरकार कास्तकाराचा फायदा का काय आहे कास्तकाराले?
शिकून तुम्ही शिकून आहे तुमच्या घरी शेती आहे सर.
कास्तकाराला का देऊन राहिले तुम्ही? कास्तकाराची तर कुत्र्याची गती आहे. अ, स्वरूप नाही पाहतो रातच्या नाही.
हजार रुपये क्विंटल वर जाऊन साडेपाचशे रुपये साडेपाच हजार रुपये कास्तकार त्याचा काढ तू या पाहिजे कास्तकारी असेल बाबू.
जाते तो. निदान दहा हजार भाव दे म्हणा.
हा?
हा कुठं नेलाय? महागाई किती वाढून दिली.
महागाई वाढली म्हणते ना.
मग बरोबर आहे ना. हा?
तरी फायदा होते म्हणते.
होते हो. हा भाव वय का कापसाले? हा, द्या ना तुमचे हजार रुपये खाताची थैली.
नक्की सूट देतो म्हणते ना.
काही सूट देऊ नका आम्हाला, कापसाला भाव द्या. हा कापसाला भाव द्या. हे मजुराचे मज- मजुराचे हे फायदा केला आणि कास्तकाराची आज का- कास्तकाराची हो ना. कास्तकाराची कास्तकाराला माहित आहे. सरप नाही पाहत, गेंडूर नाही पाहत, जंगलात जुंगलात तो जाते. हा रस्ते करून द्या म्हणते तर रस्ते कामापुरती येते तुम्ही.
हा सरकार सत्यावर आहे का कुठं आहे
आहे का सरकार? आहेच नाही सत्य.
काय काय म्हणता काकू?
पहिले काही एवढा भाव नव्हता. जे जे आले ते सगळे ते तस- तसंच राहणार नाही, पण या bjp नं बायाले पैसे तरी दिले जवळजवळ.
हे उलट्या बोक्षाच्या बाया.
अरे अरे बाबा.
काय म्हणलं काय म्हणलं काकू?
त्याच्या इच्छा त्याला सुख आहे, आम्हाला कुत्र्याची गती आहे, कुत्र्याची. आम्ही कास्तकाराची. कुत्र कुत्र तरी बरं. या त्या कास्त सर्व्हिसवाल्याच धरू नका. याच्या सर्व्हिसवाला काय पु- पुढचे दाबते पैसा घेते.
त्या का म्हणता या सरकारनं कमीत कमी लाडकी बहीण योजना दिली म्हणते ना.
हा, ते आम्हाला लागते लाडकी बहीण. हो ना. मग भाव आहे का ह्यो? भाव आहे
काय म्हटलं काकू?
माझ्याकडे पण शेतीच आहे, मी शेतीच.
हे पण शेतीवालेच आहे ना.
काम झालं का झालं, कोणी हुंगत नाही कास्तकाराले. काय कास्तकाराचा विचार कर म्हणा त्याले. मोबाईलचा रिचार्ज किती वाढवला त्याने. एका घरी पाच मोबाईल असेल तर किती चालला पैसा?
लाडकी बहिणीचे पंधराशे रुपये दिले ना.
हातात थोत देते आणि थोत घेते, काही देऊन नाही राहिला.
काय म्हणता काकू? हा?
काहीच म्हणत नाही.
सांगा ना.
आम्ही काय म्हणणार आहे?
दहा हजार रुपये द्या ना म्हणा कापसाले भाव.
बरं.
आहे सरकार तर आता भाऊ का केलं?
हा.
रोडाचं काम केलं, इकडला रोड खान तिकडं द्या ना आणि कास्तकाराला रोडच्या वावराला भकाक पैसा द्या ना, हे केलं.
काय झाले?
अरे सर्व कास्तकाराला तुम्ही एक एक बोर दिला असता, कंपाऊंड दिलं असतं. हे पंधराशे रुपये आम्हाला ह्- अजिबात पाहिजे नव्हते. कंपाऊंड द्यायचं पण डुकराला करंट लावायला गेला का माणूस मेला तर चला द्यायला.
चला गेला.
हा चला द्या. हे कोणता न्याय आहे तुमचा वाला? हा रातच्यान जागली जातो, डुकर मेला तर चला जेलात.
हो.
हो, येचा मग ओरडता.
रोई मेला कोणता कोणतं सरकार कोणतं सरकार बाबू कोण राहिले?
चला जेलात. कोणतं काय करते? को- कोणीच नाही कास्तकाराचं करून राहिलं हा?
कोणतं सरकार करून राहिलं?
आता त्यांना सात हजार भाव दिला आणि मग पाच हजार देते. मतलब आता डाव आहे सारे.
इलेक्शन या वर्षी भाव नाही.
भाव नाही तर काय?
काय म्हणलं काका तुम्ही?
गादीसाठी त्या भांडते नाही कास्तकारांना नाही लक्ष नाही
हा भांडते. भांडते. पायच्यावर नाही लक्ष मग
कोणतं सरकार तसंच आहे
मजुराची मनकी वाढून गेली
हा हजार रुपये त्या बाईला गेले का राहिलं?
हजार गेले.
महागाई, बेरोजगारी आणि शेतीमालाला भाव अं, या अडीच वर्षामध्ये जे फोडाफाडीचं राजकारण अं, महायुतीकडून किंवा बी जे पीकडून झालं, त्याला लोक ते लोकांना खरंच आवडलं नाही. अहो सर बटेंगे ना कटेंगे अहो तुम्ही सिलेंडरचा रेट काटा तुम्ही महाग ब- ब- ते ब- खा खाद्यतेलाचे रेट काटा, अ, व- तुम्ही ब डिझेल पेट्रोलचे रेट रेट काटा, आम्ही कसे आम्ही कसे वेगळे येऊ? आम्ही तुमच्यासोबत होतो. तीनशे रुपये रोज आहे सर. एक कुटुंब खरंच मला सांगा तीनशे रुपये रोज म्हणजे एक पत्नी, एक नवरा, दोन मुलं तीनशे रुपयात जगते का आज? तीनशे रुपये मजुरी आहे आणि पाचशे रुपये खर्चाला लागून राहिले आहे.
लाडकी बहीण योजनामुळे खुश आहे का एवढं मला हा? काय म्हणलं सरकारकडून काय अपेक्षित आहे तुम्हाला
फुकटचं खाणं बंद करायचं मेहनतीचं खायचं
करंट सिच्युएशन नुसार किंवा कर्मचारी म्हणून काय अपेक्षा ठेवता तुम्ही सरकारकडून?
नाही नाही सर, जे हे जे पेन्शन योजना आहे ना हे कर्मचाऱ्यांना लागू झाली.
हा. प्रत्येक कर्मचाऱ्यांना, कारण की मिलिटरीवाल्यांना देत आहे, बाकी डिपार्टमेंटला देत आहे, प्रत्येक कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना द्यायला पाहिजे असं म्हणतो.
पण लाडक्या बहिणीचं आम्हाला काही करायचं नाही, भाव कमी करा महागाईच्या दृष्टीनं आणि कास्तकाराला भाव द्या.
महागाई कास्तकारापाशी तो माल विकेन तेव्हा पैसे येईन, मजुराले कुठून येईन? मजूर का विकन? मजुराले मजुरी लागेल ना, त्यावेळेस मजुरी नव्हती ना, वेळेवर पैसे मिळाले.
म्हणजे मजुरांच्या फेवरचा विचार केला असं म्हणणं आहे तुमचं हे पुढे कास्तकारांचं पण करायला पाहिजे
हा मजुराच्या कास्तकाराचा होणारच आहे ना विचार
आता विचार तो कास्तकाराचा होणारच आहे तो करणारच आहे विचार कास्तकाराचा.
ज्या वस्तू आपण आधी नाही बघितल्या ते सर्व काही बघायला मिळून राहिलं ना.
जसं काही जसं की म्हणजे डेव्हलपमेंट वगैरे झाली असं म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, वेगळं वेगळं पाहायला मिळालं ना, आधी काहीच नाही मिळालं होतं पाहायला, नाही का? बसायला खुर्च्या नाही होत्या, गरीबाले मान नाही होता, आता मान मिळून राहिला ना.
म्हणजे भी- सरकारकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला वयस्कर माणसांना असं म्हटलं हरकत नाही?
चांगले कामं झाले पाहिजे, रोजमजुरी सगळ्यांना भेटली पाहिजे, सगळ्यांना भेटली पाहिजे.
पंधराशे नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे, फक्त महागाई कमी करा म्हणा.
पंधराशे देऊनच महागाई वाढली
शंभरचा स्टॅम्प पाचशेवर गेला आहे.
काय म्हटलं?
शंभरचा स्टॅम्प डायरेक्ट पाचशेवर गेला.
तेल वाढलं का फायदा झाला? इकडले इकडे भरपाई करते.
सारे कास्तकार मरमर वावरामध्ये शेतामध्ये मरमर करते ना हे फायदे बाकीचे घेते.
शेतकऱ्याला भाव नाही देत.
अच्छा.
नाही आहे हिंदूचं रक्षण पहिले होत होतं आताही होत होतं. हा आ, परंतु ते काय हे जे काय काय मोदीची हिटलरशाही नाही जमत आपल्याला.
काय म्हणतात हे? हिटलरशाही नाही आहे म्हणते ना.
आम्हाला नाही चालून राहिला.
म्हटलं काका?
उलट जग ऐदी करून टाकलं, कामाला जात नाही मजूर.
हा
हा, पैशाच्याच मागे लागते नुसते.
पेन्शन ईपीएस पंच्याण्णव ही पेन्शनसाठी आम्ही तीन तीन वर्षाला तीन वर्षापासून आलो आम्ही मागं आहोत तीन वर्षापासून पण अं, या मोदी त्याच्यावर दुर्लक्ष करून राहिला.
बरोबर नाही तो. अहो, एक तरी
लाव आणि मग नोकऱ्या पाहिजे.
काय म्हटलं?
शिक्षणाला नोकऱ्या पाहिजे शिक्षणवाल्या.
त्यांनी दहा वर्षात उईकेनं का केलं हे सांगा मला पहिले.
काय केलं सांगा उईकेने काय केलं दहा वर्ष?
अरे रोडचे तर से- से- सेंट्रल गव्हर्नमेंटचे काम आहे.
का तो चार लाख लोकात उभं राहून बोलू शकत नाही.
कोण?
त्याच्यात एवढी शक्ती नाही अजून प- म- अशोक उईकेमध्ये त्यातला या प्रकल्पामध्ये ज्येष्ठ नागरिकाचा कार्यक्रम होता तर ह्या हे दुकान आहे ना आपला म, आपल्या भावाचं, त्याच्या पलीकडे गेलो मी त्याच्या पाठीमागं, पण एक शब्द बोलला नाही. का हो आमचं बाराशे रुपये मानधन, पंचवीस पस्तीस वर्ष नोकरी केली बायकोचं कोकण वीज मंडळात, आणि बाराशे रुपये मानधन आमचा प्रश्न केव्हा सोडवाल?
आमचा बरं दुसऱ्या गोष्टी आमचं जे पेन्शन आहे जे
पण तो असा पलटून एक शब्द बोलला नाही माझ्यासोबत निघून गेला.
काय म्हणता दादा?
तर मी काय म्हटलं, माझ्यासाठी म्हटलं हँडिकॅप गरीब लोकांना पै पैसा द्यायचा मग बाकी लोकांना पैसा द्यायचा नाही बा हे म्हणतो मी.
हा. हम्म
काय हे म्हणतो
हम्म का बरं अशोक उईके करणार नाही का हँडिकॅपसाठी?
म्हणजे काय आता तो त्याच्या त्याचा प्रश्न आहे काय तर.
किंवा बरं नव तुम्ही तरुण म्हणून काय अपेक्षा ठेवा सरकारकडून काय भेटायला पाहिजे
आमच्या गावचा रोड सडकी आमच्या गावची वाटखेड
हा कोणत्या गावाचा रोड किती वर्ष झाले नाही बनलाय?
पन्नास वर्ष झाले.
खरंच या तरुणांकडनं मी आवाहन करतो अशोक उईके साहेब की यांचं जे गाव आहे वाटखेड गाव, तिथे खरंच रोडची व्यवस्था करावी, कारण की Maharashtra सरकार म्हटलं की प्रत्येक जागेवर गडकरी साहेबांनी रोड केले आहे मोस्ट ऑफ द त्याच्यामुळे ही विनंती करेल मी तुम्हाला. धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं विविध लोकांची विविध मते, शेतकऱ्यांचे विविध प्रश्न किंवा महागाईच्या समस्या. पण एवढं नक्की सांगेल, पण माझा देश हा कृषीप्रधान आहे, तेव्हा शेतकऱ्यांना तुम्ही नक्कीच भाव दिला पाहिजे, कारण की shetkari जर जगला तर अख्खा देश जगेल. आणि हो मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा, की हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वसामान्यापर्यंत शेअर करा. आणि हो, मराठी माणसाच्या हक्काचं चॅनल Marathi Vlog नक्की Subscribe करा मित्रांनो.